नहीं आया हूँ मैं बस इंसानियत के नाते एक मनुष्य होने के नाते मेरे मराठा भाई की तकलीफ मेरे से देखा नहीं गई इतनी बारिश में भीग के आप लोग छहंगे पाटिल साहब जो इतना कठिन वो कर रहे हैं शर्म करके आप लोग के हक के लिए आवाज उठाए तो हम लोगों से जो हो सकता है आप लोग की तकलीफ नहीं देख के हम लोग पूरी मुंबई की एम टीम जो है वो हमारी आप लोगों की तकलीफ दूर करने के लिए यहाँ पर फील्ड पर मौजूद है उसके तहत हम लोग हमारी ताकत के हिसाब से मैं फारूक साब्दी मुंबई का एम का अध्यक्ष के नाते ऐलान करता हूं कि मेरे मराठा भाइयों के लिए दिन हो या रात हो आप मेरे को नहीं भी बुलाएंगे तो मैं आपके लिए खड़ा रहूंगा और हमारे आज मुंबई मध्य होना मराठा आरक्षण मुंबई तीन व महाराष्ट्र ती, तमाम मुस्लिम समाज हाथ मोठा भाऊ म्हणून आज आमच्या पाठीमागं उभा टाकलेला आहे याच्याबद्दल आम्हाला आमच्या मुस्लिम बांधवाचा आमच्या भावाचा मनापासून गर्व आणि अभिमान आहे याचं मी स्वागत करतो मुस्लिम बांधवाचं कारण आतापर्यंत अनेक लोकांनी हिंदू मुस्लिम जातीय दंगली घडवण्यासाठी याचा वापर केलेला आहे आम्ही आज स्पष्टपणानं सांगतोय की आम्हाला जीव घालणारं कोण आहे आणि आमच्या डोक्यात काठी घालणारं कोण आहे याची आम्हाला जाणीव आहे आणि म्हणून आम्ही सांगतोय की आज आम्हाला i आज आम्हाला मुस्लिम बांधवांनी आमच्या भगांनी येऊ घातलेला आहे आणि सराठी मध्ये आमच्या बहिणीवरती या ठिकाणी लाठी चार्ज करणारा देवेंद्र फडणवीस सांगतोय देवेंद्र फडणवीसचं ग्रह खातं हे त्या ठिकाणी आमच्यावर लाठी हल्ला करते आहे आणि म्हणून सुडबुद्धीनं ग्रह खात्याचा वापर त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे की जेणेकरून महाराष्ट्रात जातीय दंगली लागल्या पाहिजेत आणि म्हणून आमच्या सर्व समाजाला समजून घेतलं पाहिजे की मराठा आणि मुस्लिम हे भाऊ घेऊ आहे कारण महाराष्ट्र आणि सांगतो कारण छत्रपती शिवाजी काळात पण मुस्लिम त्या ठिकाणी मराठा समाजाच्या बाजूने लढत होते ती न्यायाची आणि हक्काची लढाई होती आता सुद्धा त्या ठिकाणी हा मुसलमान भाऊ आमच्या पाठीमाग उभा टाकतो आहे याचा निश्चितच केवळ आरक्षणापुरता हा विषय नाही कारण याच्यामुळं महाराष्ट्रातलं सामाजिक एकात्मता आणि एकतेचं जे वातावरण आहे ते सुद्धा याच्यामुळे मजबूत होणार आहे आमच्या या लोकशाहीला सुरुंग लावण्याचं काम या दोन तीन टक्के लोकांकडून जे होत आहे त्याचा मनसुबा आम्ही नक्की उजळून लावू याची आम्हाला खात्री आहे कारण या देशातील लोकशाही नष्ट करण्याचं काम या लोकांना करायचं आहे आज इथं आम्हाला चित्र दिसत की प्रस्थापित मीडिया म्हणून जो सांगतो आहे तो इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल हा मीडिया इथं येत नाही याच्या पाठीमागचं कारण कोणतं आहे मंत्र्याच्या घरी कुत्र मेल तर जो मीडिया जातो तो मीडिया एवढा मोठा कोटीनं समाज उभा टाकल्यावर येत नाही याचा अर्थ मीडिया विकल्या गेलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात मीडिया म्हणजे या देशाच्या लोकशाहीचे डोळे आहेत आणि ते बंद करण्याचं काम त्या सरकारने केलेलं आहे आणि म्हणून एक चांगली बाब कोणती आहे हा मीडिया गेला तेल लाव जाऊ द्या तिकडं आमचा हा, हा सोशल मीडियाचे काम करताय ना या सोशल मीडियाचा आम्ही मनापासून आभार मानतो आहे कारण तुम्ही जर ठरवलं तर काय बी होऊ शकत आहे कारण त्यांनी खोटं विकले आपण खरं विकतो आहोत आणि खरं सांगत आहोत म्हणून तुमच्या सर्व सोशल मीडियाचं आम्ही समाजाच्या वतीनं राष्ट्राच्या वतीनं मनापासून जास्त त्या ठिकाणी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतोय जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे राष्ट्रीय एकात्मतेचे विचार पोहोचण्याचं काम आपण सर्वांनी केला त्याबद्दल मनापासून या ठिकाणी मला आनंद वाटतो आहे